आपण आहोत माऊलीच्या दारात. या ठिकाणी दशक्रियाचा विधी झालाय नदीच्या किनारी आणि समाजाचं म्हणणं असं आहे की हे जे प्रकरण आहे, ह्या प्रकरणामध्ये एक आरोपी नाही, अनेक आरोपी या ठिकाणी असणार आहेत. त्याच्यामुळं हे जे प्रकरण आहे हे कुठंतरी थांबलं जाते काय, दाबलं जाते काय, ही शंका येते. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलंय की जोपर्यंत हे दुसरे आरोपी आहेत यांची नावं येत नाहीत, मग मायनर असो किंवा त्यांचे साथीदार असो, पोलिसांनी जोपर्यंत त्याचा शोध घेतला जात नाही तोपर्यंत आमचा समाज गप्प बसणार नाही. आणि त्यासाठी उद्या गुरुवारी आंदोलन ठरलं होतं, परंतु त्यांनी ते स्थगित केलंय. निवेदन द्यायचं चाललंय त्यांचं सर्व प्रशासनाला. आणि शुक्रवारी 17 कमान पुलावरती, म्हणजे नगर पुणे हायवेवरती जो पूल आहे घोड नदीवरती, त्या ठिकाणी 11 वाजता शुक्रवारी ह्या येत्या 2 दिवसामध्ये जो शुक्रवार येतो, त्या शुक्रवारी आंदोलन करण्यास ठरलंय.
माझं नाव दिलीप कांतीलाल थिवरकर, राजापूर दाणेवाडीचा माजी उपसरपंच. जे आमच्या गावामध्ये एक 10 दिवसापूर्वी जे कृत्य झालं, आमच्या गावातील एक तरुण माऊली गव्हाणे, निंदनीय असं कृत्य झालं. त्या याच्यामध्ये त्यांचा म्हणजे खूप सांगणं एवढं म्हणजे तोंडातून शब्द फुटत नाही असं कृत्य झालं. त्या कृत्यामध्ये जेही कुणी आरोपी पकडलेत आणि त्या आरोपींना जेही कुणी म्हणजे ते डोकं दिलं असेल, मास्टर माइंड असेल त्याच्या मागचं, प्रशासनाला विनंती आहे आपण याचा आरोपी शोधले, तसंच याच्या मागचा कुणी हक्क असेल याचा लवकरात लवकर शोध लावून आणि त्या आरोपींना लवकरात लवकर फाशी कशी होईल याचं प्रशासनाने ती घ्यावी. तसंच या जवळ याच्या मागचा मास्टर माइंड किंवा हक्का सापडत नाही तोपर्यंत पूर्ण आमचं दाणेवाडी असेल, पूर्ण नातेवाईक असतील, हे सर्वांनी ठरवले की हे प्रकरण शांत होऊ द्यायचं नाही. आम्ही सर्वजण शुक्रवारी गव्हाणवाडी 17 कमानीचा पूल आहे तिथं शुक्रवारी सर्व मिळून आंदोलन करणार आहे, रास्ता रोको करणार आहे. जोपर्यंत हे प्रकरणातल्या आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण आम्ही शांत बसून देणार नाही. आमच्या दाणेवाडीतील सर्व ग्रामस्थ असतील, महिला असेल, तरुण मंडळ असेल, हे प्रकरण झाल्यापासून ज्या दिवशी हे प्रकरणात कळले या गावातील आरोपी आहे त्यापासून त्या दिवशी आमचं गाव जवळजवळ 80% गाव हे जेवलं नाही, एक घास कोणाच्या तोंडात गेला नाही, भयभीत झालेलं गाव होतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती, आपण लवकरात लवकर याच्या मागचा कोणी मास्टर माइंड असेल लवकरात लवकर शोधून या आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी.
आमदारांनी विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडलाय. तुमच्या काय शंका आहेत, कशासाठी आंदोलन?
आमचं आंदोलन अशासाठी आहे की जो काही आमच्या माऊली गव्हाणेचं जी निर्घृण हत्या झाली आणि अमनुष्य प्रकारची हत्या झाली आणि त्याच्यातून आम्हाला न्याय मिळावा आणि तो न्याय मिळण्यासाठी ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ते केस चालली पाहिजे. आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांची त्या ठिकाणी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे. आणि हे जे काही आरोपीचे आता 2 तपास लागलाय त्याच्या मागं अजून कोणाचा हात आहे का आणि त्यांच्या मागचा कोणी हक्क आहे का, हे सर्व पोलीस यंत्रणेने तपास काढून ताबडतोब लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा करावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा म्हणून आम्ही शुक्रवारी सकाळी 11 वाजता गव्हाणवाडीच्या हद्दीमध्ये, श्रीगोंदा तालुक्याच्या हद्दीमध्ये गव्हाणवाडी आहे पुलावर, 17 कमानीच्या पुलावर आम्ही सर्वजण ग्रामस्थ आणि सर्व बहुसंख्येने त्या ठिकाणी आम्ही रस्ता रोकोचं आंदोलन करण्यासाठी ठरवलेलं आहे.
माझं नाव मेजर भानुदास अर्जुन शिंदे, राहणार दाणेवाडी. आणि ह्या दाणेवाडीमध्ये जे कृत्य झालं त्या कृत्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वजण ग्रामस्थ असन, महिला मंडळ असन, तरुण मंडळ असन, कमान शिरूरच्या हद्दीमध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहे. त्यासाठी जी ही घटना घडली त्या घटनेला आज दाणेवाडी गावामध्ये संपूर्ण महिला असतील, तरुण मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, भयभीत झालेले आहेत. म्हणून यासाठी सर्व ग्रामस्थांनी, तरुण मंडळांनी रस्ता रोको केलंच पाहिजे आणि ह्यासाठी सर्वांनी मिळून ही जी केस फास्ट ट्रॅकवर चालली पाहिजे आणि त्या ज्यांनी हे असं जे कृत्य केलं त्या दोन नराधमांना फाशीची शिक्षा होईपर्यंत आम्ही थांबणार नाही. मग ते महिना लागू, 6 महिने लागू, तोपर्यंत आमचा मोर्चाचा कार्यक्रम हा चालूच राहणार. जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, असे या पोलीस खात्याला आम्ही सणकून सांगतो आणि सर्व ग्रामस्थांना पण सांगतो, आपण शांत बसायचं नाही. जोपर्यंत ह्या नराधमांना फाशी होत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो आणि सर्वांच्या वतीनं या माऊली आबाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
नामदेव थेऊरकर या ठिकाणी गेली 12-13 दिवस जे या घटनेची तीव्रता आहे ती अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे आणि ही घटना शांत राहू देणार नाही. गेली 6 महिने गेले, 8 महिने गेले तरी आमच्या ग्रामस्थांचा मोर्चा हा तीव्र पद्धतीने राहील, कारण या नराधमांना कठोरात कठोर कशा पद्धतीची शिक्षा होईल यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि आसपासच्या परिसरातील सर्व मंडळी ह्या घटनेसाठी प्रशासनाकडे नेहमीच पाठपुरावा करणार आहे. ज्या ज्या वेळेस आंदोलनाची गरज पडेल त्या त्यावेळेस आम्ही आंदोलन करू आणि या नराधमांना कठोरातलं कठोर शिक्षा कशी होईल यासाठी प्रयत्न करत राहू.
मी विजय पवार, श्रीगोंदा तालुक्यातून सर्व आमच्या गोपाळ समाजाला एक आव्हान करतो आहे की जी माऊलीची 12-13 दिवसापूर्वी जी घटना घडली आहे ती अतिशय निर्घृण अशी माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना घडली आहे. तरी मी महाराष्ट्र राज्याच्या गोपाळ सर्व समाजाला श्रीगोंदा तालुका असन, पारनेर तालुका असन, नगर जिल्ह्यातले जे गोपाळ समाज असेल व इतर बहुजन समाज असेल, पुणे जिल्ह्यातील बहुजन समाज, गोपाळ समाज असेल, यांना सर्वांना तळतळीची विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने शुक्रवारी 11 वाजता गव्हाणवाडी इथं 17 कमानीच्या पुलावर आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि हे आंदोलन आपल्या माऊलीला न्याय देण्यासाठी दिशा देणारा ठरणार आहे. तरी आपण एक परत या समाजाला, गोपाळ समाजाला, महाराष्ट्र राज्य असो, पुणे जिल्हा, नगर जिल्हा असो, गोपाळ समाज असो, यांना एक आव्हान करतो की तुम्हाला तळतळीची कळकळीची विनंती आहे, आपण या नराधमांना धडा शिकवण्यासाठी, आंदोलनासाठी, या गव्हाणे कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावर उतरायचं आहे.
आमच्या माऊली बाळासाठी समध्या महिलांनी यायचं गव्हाणवाडीच्या पुलावर. आज आमच्यावर झाली तो हे, पण आज दुसऱ्या तुमच्या सुद्धा येणार. असं तुम्ही घरी राहू नका, समध्या महिलांनी या गव्हाणवाडी पुलाव शुक्रवारी मग 11 वाजता. आमच्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे, त्याला त्याला अजिबात ठेवू नका कुठं अजिबात.
आमच्या माऊली बाळासाठी आलेच पाहिजे महिला मंडळ समध्यानी यायचं. आणि हे आमच्या आज झाली, तुमच्या उद्या होईन का नाही, तुमच्या होईन, मग तुम्ही यायचं.
माळकरी त्याची तेवढे हाल झालेच पाहिजे.
माळकरी बाळ होता. त्यांचे हाल झाले माळकऱ्याचे, तेवढे त्यांचे हाल झालेच पाहिजे.
आमचं लहान होतं, लहानपणी आई मेली, तसं आम्ही 4 वर्षाचं होतं तसं आम्ही सांभाळलं आज्यानी. लय आमचा गोडीचा होता, माळकरी होता, लय आमचा लाडका होता. आणि नेला आमचा इथून फसवून नेला, फसवून घेऊन गेले. आमचं बाळ बारीक होता, आमचा हौसाचा हा लाडकं होता आमचं, घेऊन गेले फसून, हाताने हातमा केली त्याला फसून नेऊन. त्यांच्या शिक्षा झालीच पाहिजे, ते सुटलेच नाही पाहिजे.
करू करू मारलं त्याला, लय हे केलं, तोडू तोडून घेतलं, त्याच्या जीवनाचे हाल केले, लय लय हाल केले, लय हाल केले त्याचे, लय वनवास केले त्याचे, लय केले रे बाबा.
त्यांनी समाजाला आवाहन केलंय की या आंदोलनामध्ये, रास्ता रोकोमध्ये राज्यभरातल्या सगळ्या समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावं 11 वाजता, असं त्यांचं या ठिकाणी बैठकीत ठरलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे प्रकरण जे आहे, हे शांत न होता आणखीनच चिघळण्याची शक्यता निर्माण होते, म्हणून पोलिसांनी पण ह्याच्यावरती लक्ष ठेवून नेमकं कोण कोण याच्यामध्ये आहेत सगळे हे शोधणं गरजेचं आहे. मी रवींद्र कुडे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.